आणि आत्ताच आमचे सहकारी शिक्षक आदरणीय जाधव सर यांनी पण सावित्रीबाईंच्या जीवनाबद्दल कविता पण खूप छान सादर केली आणि त्यांचं मनोगत खूप चांगल्या प्रकारे त्यांनी इथं मांडलं. तर मी आत्ता दोन तीन मिनिटांमध्ये तुम्हाला जे काही सांगते ते तुम्ही शांततेने ऐकावे. आदरणीय ज्ञानपीठ आणि ज्ञानपीठावर विराजमान सर्व मान्यवर आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, अठराव्या शतकामध्ये अज्ञानाच्या आणि अंधश्रद्धेच्या अंधारात अंधारातून समाजाला ज्ञानाचा आणि प्रगतीचा मार्ग दाखवणारा जो मार्ग क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले आणि त्यांना साथ देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी त्या मार्गाची सुरुवात केली होती. तर सर्वप्रथम आपण पाहूया की अठराव्या शतकामध्ये अंधश्रद्धा आणि अज्ञान ह्या दोन गोष्टी खूप लोकांच्या मनावर त्यांचा पगडा होता. म्हणजे अंधविश्वास अंधविश्वासू लोक खूप होते आणि ज्ञान तर नव्हतंच. ज्ञान जे मिळत होतं ते फक्त थोडक्या लोकांना मिळायचं. दुर्बल दलित घटकांना त्यावेळेस ज्ञानाची संधी मुलांना दिली जात नव्हती. ज्योतिरावांना याचं खूप वाईट वाटायचं की सर्वांना ज्ञान मिळालं पाहिजे, कारण त्यांना माहीत होतं की ज्ञानाने मनुष्यत्व येतं आणि ज्ञानाने जे मनुष्यामधला पशुत्व असतं ते नाहीसं करता येऊ शकतं. त्यांची तळमळ खूप होती की कुठेतरी स्त्रियांना, सर्व समाजातल्या लहान मुलांना शिक्षणा शिक्षण हे मिळालं पाहिजे आणि त्याच्यासाठी त्यांनी काहीतरी करायचं ठरवलं. मग जेव्हा सावित्रीबाईंशी त्यांचा विवाह झाला तेव्हा त्या सावित्रीबाई नऊ वर्षांच्या होत्या. मग त्यांनी असं ठरवलं की चला आता आपण आपल्या घरातूनच शिक्षणाची सुरुवात करूया, म्हणून त्यांनी सावित्रींना शिकवायचं ठरवलं. पण हे काय साधं सोपं काम नव्हतं. मग जेव्हा सावित्रीबाई शेतावर काम करायला जायच्या ज्योतिरावांबरोबर, तेव्हा ज्योतिराव त्यांना मातीमध्ये गिरवून आणि पाठीवरती अशा प्रकारे त्यांनी त्यांना अक्षर ओळख सुरुवात केली आणि मग सावित्रींना सुद्धा चांगलं वाटायला लागलं, त्यांना पण शिक्षणामध्ये आवड निर्माण झाली आणि अशा प्रकारे सावित्रीबाईंना ज्योतिरावांनी शिकवलं. मग तेवढ्यावर ते थांबले नाही. मग त्यांनी असा विचार केला की सावित्री, आता तुलाच पुढे व्हावं लागेल आणि ह्या सर्व समाजातील मुलींना शिकवण्याचं कार्य तुला सुरू करावं लागेल. पण आता कोणती पण नवीन गोष्ट सुरू करायची म्हणल्यावर विरोध हा होतोच आणि त्यावेळेच्या कर्मठ लोकांनी सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांनाही विरोध केला. लोकांनी तर केलाच केला, पण त्यांच्या ज्योतिरावांच्या वडिलांनी सुद्धा विरोध केला ह्या गोष्टीला. ते म्हणाले, तुला ह्या गोष्टींमध्ये काय करायचंय, तू आपलं तुझं तुझं कार्य कर आणि सुखी राहा. पण ज्योतिबांना हे ते पटलं नाही. मग ज्योतिबांचे वडील त्यांना म्हणाले, तुला जर मुलांना मुलींना शिकवायचंच असेल तर तू माझं घर सोडून निघून जा, माझ्या घरामध्ये थांबू नको. ज्योतिरावांनी तेही स्वीकारलं. ते ते सावित्रीबाईंना घेऊन घराबाहेर पडले आणि त्यानंतर त्यांनी पुढे काय नियोजन करायचं त्याची रूपरेषा आखली. त्यानंतर सावित्रीबाई घरोघरी गेल्या, ज्योतिराव सुद्धा घरोघरी गेल्या आणि त्यांनी पालकांना, मुला मुलींच्या मुलांच्या पालकांना शिक्षणाचं महत्त्व समजावून सांगितलं. पण पालकांना पालक तर अज्ञानी अशिक्षित होते, अंधश्रद्धाळू होते. त्यावेळेस असं समजलं जायचं की जर मुलगी शिकली तर त्यांच्या घरावर संकट येतं, घरातला कोणीतरी व्यक्ती मरतो, त्याचा मृत्यू होतो, अशी अंधश्रद्धा त्यावेळेस पसरलेली होती. ज्योतिरावांनी सावित्रींनी सगळ्या समाजाला उद्बोधन केलं, सांगितलं घरोघरी जाऊन, पण त्यातले फार थोडके मुली पालक अशी होती की त्यांनी त्यांच्या मुलींना शाळेत पाठवायला तयारी दाखवली. मग त्यांनी पुण्यामधल्या भिडेवाड्यामध्ये त्या पाच सहा मुलींना घेऊन शाळा सुरू केली, पण तेही लोकांना बघवलं नाही. मग त्यांना पुन्हा विरोध झाला. जेव्हा सावित्रीबाई रस्त्याने जायचे त्यांना लोक अडवायचे, शिव्या द्यायचे. एक दिवस तर असं घडलं की सावित्री आणि ज्योतिरावांच्या घरी रात्री काही कर्मठ लोकांनी गुंड पाठवले त्यांना मारण्यासाठी काठ्या घेऊन. ज्योतिराव म्हणाले, ठीक आहे मारा आम्हाला, आम्हाला मारल्याने तुम्हाला जर समाधान वाटत असेल तर कुशाल मारा. मग ते त्यांनी थोडा विचार केला त्या लोकांनी जे मारायला आले होते त्यांनी, ते म्हणाले, ज्योतिराव म्हणाले, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुमचा असा समा समाजाचा असा समज आहे की स्त्री जर शिकली तर तिच्या घरातला कोणीतरी व्यक्ती मरतो, मग मी सावित्रीला एवढं वर्षापासून शिकवतोय, मी का नाही मेलो किंवा आमच्या घरातलं कोणी का नाही मारलं, याचा विचार तुम्ही करा. तुम्हाला बुद्धी आहे, प्रत्येक व्यक्तीला बुद्धी असते, त्या बुद्धीचा विचार करा आणि ठरवा की आम्ही जे करतोय ते चुकीचं करतोय की बरोबर करतोय. मग त्यांनी जरा विचार केला. परत पुन्हा ते म्हणाले की असं समा समाजामध्ये समज आहे की जर घरातली व्यक्ती शिकली तर जेवताना ताटामध्ये आळ्या पडतात त्या अक्षरांच्या. मग तुम्ही विचार करा, ज्योतिरावांनी त्यांना प्रश्न विचार विचारला की किती अंधश्रद्धाळू आहात तुम्ही, तुमची बुद्धी इतकी खालच्या पातळीची आहे की तुम्ही विचार नाही करू शकत की अक्षराच्या कुठे आळ्या होऊन ताटामध्ये पडताल का, पडतील का, हा विचार तुम्ही करा. मग त्यांनी विचार करायला सुरुवात केली आणि त्या तीन जे गुंड त्यांच्याकडे मारण्यासाठी पाठवले होते ते सुद्धा ज्योतिरावांना सामील झाले त्यांच्या कार्यामध्ये. त्यांना सुद्धा त्यांची चूक समजली आणि ते ज्योतिरावांना म्हणाले, ठीक आहे, तुमच्या कार्यामध्ये आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आहोत आणि आजपासून तुमच्यावर जर कोणी वाकडी नजर ठेवली तर आम्ही त्यांना सोडणार नाही, तुम्ही बिनधास्त ह्या याच्यामध्ये पुढे चला आणि आम्ही तुमच्या सोबत चालणार आहोत. अशाच प्रकारे त्यांनी कार्य सुरू केलं. पुण्यामध्ये शेवटपर्यंत त्यांनी अठरा शाळा मुलींच्या मुलांच्या सुरू केल्या आणि पुढे त्यांचं कार्य चालू ठेवलं. आता सावित्रीबाईंनी फक्त शिक्षण शिक्षण म्हणजे काय, फक्त लिहायला वाचायला शिकणे एवढाच त्यांचा हेतू नव्हता. स्त्रीला किंवा सर्व समाजाला समान मान्यता मिळावी, सगळ्यांना समान अधिकार मिळावा, स्त्रीला पुरुषांप्रमाणेच अधिकार मिळावे ह्यासाठी सुद्धा त्यांनी चळवळ सुरू केली. जी ज्योतिरावांनी सत्यशोधक नावाची चळवळ सुरू केली होती त्या चळवळीमध्ये सुद्धा सावित्रीबाईंनी मोलाचा वाटा किंवा मोलाची साथ त्यांना दिली. आणि जेव्हा ज्योतिरावांचं निधन झालं त्यानंतर सत्यशोधक समाजाची धुरा सावित्रीबाईंनी स्वतःच्या हातात घेतली आणि पुढे चालवली. सरांनी सांगितलंच, पूर्वीच्या काळी जेव्हा एखाद्या स्त्रीचा, स्त्री म्हणण्यापेक्षा छोटी मुलगीच असायची जिचा विवाह तिच्यापेक्षा खूप मोठ्या वयाच्या पुरुषाबरोबर लावला जायचा आणि जेव्हा त्या पुरुषाचा मृत्यू व्हायचा तेव्हा त्या मुलीचे केस कापले जायचे आणि तिला विद्रूप केलं जायचं की जे करून तिच्याकडे कुणी पाहू नये हा त्यांचा हेतू असायचा. आणि तिला एवढंच करून भागत नव्हतं, तर जेव्हा त्या तिच्या नवऱ्याची चिता पेटवली जायची तेव्हा तिला सुद्धा त्या चितेमध्ये ढकलून दिलं जायचं जबरदस्तीने. ती रडायची, दयेची भीक मागायची, पण कोणीही तिच्या मदतीला येत नव्हतं. आणि हे विदारक दृश्य सावित्रीबाईंनी पाहिलं आणि त्यांना राहवलं नाही, म्हणून त्यांनी सर्वात प्रथम मुंबईमध्ये नाभिक लोकांचा संप घडवून आणला. नाभिक लोकांना आवाहन केलं की तुम्ही ह्या छोट्या छोट्या मुलींचे केस कापता ते तुम्ही बंद करा. आणि मग त्यांनी संप पुकारला आणि सर्व नाभिक लोकांनी ठरवलं, नाभिक लोक म्हणजे नावी लोक, त्यांनी ठरवलं की आजपासून आम्ही कोणत्याही म्हणजे जी जिचा नवरा वारलेला आहे, मृत्यू झालेला आहे, त्या मुलीचे केस कुणा कुणीही कापणार नाही. आणि तेव्हापासून ह्या ही जी प्रथा होती केशवपन, म्हणजे लहान मुलीचा नवरा मेल्यानंतर केस कापायची, तिला बंदी आणण्यात आली. एवढंच नव्हतं एवढंच नव्हतं तर अनेक स्त्रिया लहानपणीच विधवा व्हायच्या. मग त्यांनी काय केलं, ज्या स्त्रिया ज्या मुली विधवा व्हायच्या त्यांचा पुनर्विवाह करण्यासाठी त्यांनी समाजामध्ये सुरुवात केली की जी ज्या मुलीचा पती वारलेला असायचा तिला पुन्हा लग्न करण्याची परवानगी मिळावी ह्यासाठी सुद्धा त्यांनी आंदोलनं सुरू केली. आणि अशाच प्रकारे अठराशे नव्वद मध्ये पुण्यामध्ये प्लेगची साथ आली. प्लेगचा एक रोग आला आणि त्या रोगामध्ये ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले आणि त्यांनी जो दत्तक मुलगा घेतला होता यशवंत, तो डॉक्टर होता, त्या सर्वांनी मिळून प्लेगच्या रोग्यांची सेवा करायला सुरुवात केली. आता ज्योतिरावांना सावित्रीबाईंना माहीत होतं की आम्ही जर प्लेगचा तो साथीचा रोग होता, म्हणजे शेजारी जर बसून एकमेकांचा स्पर्श झाला तर तो आपल्याला सुद्धा होत होता. तरीही स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले यांनी त्या समा ज्या जे रोगी होते प्लेगचे त्यांची सेवा केली. मग अठराशे नव्वद मध्ये त्याच प्लेगच्या रोगाने ज्योतिरावांचं निधन झालं आणि त्यानंतर सात वर्षानंतर म्हणजे अठराशे सत्त्याण्णवला प्लेगच्या रोग्याची सेवा करता करता ह्या ज्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आहेत यांना सुद्धा वीरमरण आलं. म्हणजे स्वतःच्या श्वासाच्या शेवटच्या क्षणापर्यंत फक्त समाजाच्या कल्याणाचा विचार करणाऱ्या अशा ह्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले होत्या. आणि त्यांनी जे महान कार्य सुरू केलं होतं त्याचमुळे मी आज इथे उभी आहे आणि आपण सर्व इथं आहोत. आणि सुखाचं आणि समाधानाचं आयुष्य जो जगतोय फक्त त्यांच्या कार्यामुळे. म्हणून त्या फक्त आपण त्यांचं कार्य फक्त ऐकायचं नाही, म्हणायचं नाही, ते आचरणात आणायचंय. आणि जेव्हा ते आपण आचरणात आणू हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.